नमस्कार, पंख फाउंडेशनच्या या व्हिडिओमध्ये सर्वांचं स्वागत आहे. बघा, आज खूप आनंदाचा दिवस आहे, कारण आज तुम्ही बघू शकता की पंख फाउंडेशनचे सर्व ट्रस्टीज या ठिकाणी उपस्थित आहेत. आणि सर्वप्रथम मी आपणास एक आनंदाची बातमी देऊ इच्छितो की या ठिकाणी पंख फाउंडेशनचं रजिस्ट्रेशन, नोंदणी पत्र जे आहे ते आलेलं आहे. या ठिकाणी आपण बघू शकता, नोंदणीचं हे प्रमाणपत्र आहे आणि पंख फाउंडेशन हे आता अधिकृत एक संस्था आहे, एक ट्रस्ट आहे. आणि या ट्रस्टचं काम जे आहे, संगीता पाटील असतील किंवा pramilagupta असतील, मी बाकी सर्वांचे नावं घेत नाहीत, परंतु ह्या दोघींच्या मार्गदर्शनानुसार, अध्यक्षतानुसार या ठिकाणी खूप सुंदर कार्य होणार आहे. कारण ह्या दोघींनाही वर्षानुवर्षांचा अनुभव आहे आणि आम्ही देखील आमच्या आमच्या पातळीवरती समाजसेवेचं कार्य हे करत असतोच. तर पंख फाउंडेशनचं पहिलं कार्य म्हणजे ते सुरू होतं आहे गुढीपाडव्याला, आपल्या हिंदू नववर्षाला गुढीपाडव्याला पहिल्या दिवशी, वर्षाच्या पहिल्या दिवशी जे आहे पंख फाउंडेशनचं पहिलं कार्य, ज्या समाजाच्या ज्या घटकांना म्हणजे आदिवासी पाड्यांना सर्वात जास्त गरज असते त्या ठिकाणी, ज्यांना जास्त अटेन्शनची गरज असते अशा ठिकाणी जाऊन आम्ही हे कार्य करणार आहोत. अन्नदान सर्वश्रेष्ठ दान. आणि या कार्यासाठी सर्वजण या ठिकाणी आनंदी आहेत. आनंदी आहेत ना सर्व? या बरोबर की नाही? तर आम्ही सर्व आनंदी आहोत आणि आम्ही छान काम करणार आहोत. आणि या कार्यक्रमाचे सर्व हायलाईट्स, सर्व डिटेल्स तुम्हाला यूट्यूब चॅनलमध्ये मिळतील. आणि जे कोणी हे यूट्यूब व्हिडिओ बघत असतील सर्वांनी यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, आपापल्या लोकांना शेअर करा. आणि खरंच परत एकदा अभिनंदन करतो सर्व टीमचे. या ठिकाणी संतोषजी असतील, यानंतर या ठिकाणी जितूभाई असतील, संगीताताई असतील, प्रमिताताई असतील, गीता मॅडम असतील किंवा सर्व आमचे लालचंदजी असतील आणि सर्व सभासद, सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप अभिनंदन, कारण सर्वांच्या मेहनतीला यश या ठिकाणी आलेलं आहे.